सध्या ऑनलाईन पेमेंट करण्यास अनेक जण पसंती देत असतात. सोयीस्कररित्या होणाऱ्या ऑनलाईन पेमेंटचा वापर मोठ्या प्रमाणात वाढलेला असताना दुसरीकडे सायबर फसवणुकीचे प्रकार समोर येत आहे. याच पार्श्वभूमीवर पेट्रोल पंप मालकांनी UPI बंद केल्याने नागरिकांना मोठा सामना करावा लागत आहे. नाशिकमधील विल्होळी येथील असलेल्या M G N L C N G gas pump तुर्तास नागरिकांच्या सेवेसाठी बंद करण्यात आला आहे. त्यामुळे वाहनधारकांची मोठी कसरत होत आहे. एम जी एन एल ही कंपनी नामांकित असली तरी या कंपनीचा UPI गेल्या दोन महिन्यांपासून बंद अवस्थेत असल्याची माहिती येथील कर्मचाऱ्यांनी दिली आहे. नाशिकमधील सर्वात मोठा सीएनजी गॅसचा हा जिल्ह्यातील एकमेव पंप असून या पंपावर किमान एका मिनिटात चार वाहनांमध्ये गॅस भरला जातो, म्हणजेच एका तासाला दोनशे चाळीस गाड्यांमध्ये गॅस रिफिलिंग केला जातो. मात्र आता हे रिफिलिंग तुर्तास बंद आहे. सध्या ऑनलाईनचं युग आहे. UPI मुळे सहज कॅशलेस व्यवहार होत असतात. मात्र या पंपावर कॅशलेस व्यवहार होण्यास अडचण निर्माण होत आहे. UPI बंद असल्यामुळे अनेकदा कर्मचाऱ्यांची आणि नागरिकांचे वाद होत असतात. प्रकरण अगदी हाणामारीपर्यंत देखील जात असते. मात्र या सर्व घटनांची शासनाला कुठलंही देणं घेणं दिसत नाही. त्यामुळे येत्या काळात या पंपावरती सीएनजी गॅस धारकांना गॅस मिळेल का असा प्रश्न आता निर्माण होत आहे. दरम्यान या प्रसंगी Lokshastra Newsशी बोलताना गॅस कर्मचारी यांनी अधिक माहिती दिली.
नाव छगन वानखेडे, मी नागपूरहून आलो. इथं सीएनजी भरायला आलो तर या पंपावर दोन वाजता पंप बंद असल्यामुळे तर मी दोन तीन तासापासून लाईनमध्ये, तर इथं फोनपेचा प्रॉब्लेम आहे, फोनपे घेत नाही, तर तर कॅश कार्ड आणा म्हणतात, तर आमच्याकडे कॅश कुठून आणायचं? तर हे बाहेर ठिकाणी कोणत्या वेळी आजकाल या सिस्टम असं की गायछाप बी घ्यायची, काही घ्यायचं असलं तरी फोनपे चालू आहे. यांच्या पंपावर जर आपल्याला गॅस भरायचा असला ते फोनपे नाही म्हणतात, त्यामुळे एवढे प्रॉब्लेम चालू आहे. तर या फोनपेचे या पंपावर कॅश आणायचे कुठून आम्ही? या प्रॉब्लेम असल्यामुळं की कस्टमरची लाईन जास्त वाढत चालली, जास्त वाढत चालली. तर इथं पंपावर हे फोनपे तयार करून द्या, कारण की याच्यामुळं भरपूर प्रॉब्लेम जास्त चालू आहे पंपावर. या मला हीच विनंती की या पंपावर तुम्ही फोनपे अलाउड करा, कारण की भरपूर कस्टमर परेशान आहेत.
तरी आपण
पैसे आणायचे कुठून, कॅश कार्ड कुठून आणायचं? आम्ही गरीब लोक आहे, काम करून खाणारे लोक आहे आम्ही, तर आम्ही पैसे हे कुठून आणायचे, कार्ड कुठून आणायचं, आम्ही कसं करायचं? तर आता हे फोनपे आता गॅस नाही आमच्याकडे, आम्ही जाणार कसे?
आता आपण
याने फोनपे चालू करायचं, आम्ही गॅस भरून देऊ, आम्ही गॅस भरून नागपूर जाऊ शकतो.
माझं नाव रणजित जाधव आहे आणि मी इथं कमीत कमी दोन ते अडीच वर्षापासून एम एन जी एल कंपनीमध्ये सुपरवायझर म्हणून कार्यरत आहे. आणि सध्या जो पंप बंद आहे तो आपल्याकडं जो कस्टमरकडून UPI स्कॅनर घेऊ शकत नाही आणि त्यामुळं बराच वाद होते, कारण प्रत्येक कस्टमर हा येणारा त्याच्याकडे कॅश किंवा कार्ड राहत नाही, म्हणून सध्या जो आहे आपला पंप बंद आहे.
अ, साधारण किती गाड्यांचा अ, राबता आहे?
आता आपल्याला जरी इथं जरी म्हटलं ना तर एका घंट्यामध्ये आपलं कमीत कमी ऐंशी ते नव्वद गाड्या निघतात. त्यामध्ये four four wheeler vehicle, Eicher, auto ह्या अशा इको ह्या गाड्या भरण्यासाठी कमीत कमी एका घंट्यामध्ये शंभर ते सव्वाशे पर्यंत वाहनं आपल्या इथून निघतात. संदर्भात आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना मी तक्रार, मी नाही म्हणजे त्यांना पण माहिती आहे आणि सगळ्यांनाच माहिती आहे. पहिले इथं होत होतं पण काही कारणास्तव युपीआय मध्ये अडचण आली आणि मग कंपनीकडून युपीआय घेण्यासाठी आम्हाला मना केले.
म्हणजे तुम्हाला
नाही, कसं राहतं समजाचं M N G L company ही आपलं इथं त्यांच्या अंडरमध्ये आम्ही काम पण करतो. त्याच्यामध्ये जसं आपला आर्मी रिटायर्ड ऑफिसर आहे, त्यांचा जो कॉन्ट्रॅक्ट त्यांनी गेले आणि आम्ही इथं कार्य करतो. तर युपीआय पेमेंट, मी सुपरवायझर आहे आठ घंट्याचा, तर मी सुपरवायझर आहे तर मला आठ घंट्यामध्ये जेवढा सेल झाला त्याचा तेवढा हिशोब द्यावा लागतंय. तर कार्ड किंवा कॅश किंवा स्वॅप असं एक स्टेटमेंट राहते. तर याच्यामध्ये काय झालं, कार्डचं तर पेमेंट येतंय पण युपीआयचं पेमेंट येत नाही. काही अडचणी आल्यामुळे आपल्याला युपीआयचं पेमेंट येत नाही आणि त्याच्यामुळे पैशाचा समजायचं लॉस होऊ शकतंय, म्हणून युपीआय पेमेंट आम्ही घेत नाही.
नाही, युपीआय
कमी एक एक ते दीड महिना झाला बंद आहे, कमीत कमी दीड महिना झाला बंद आहे.
दीड महिन्यापासून पूर्ण बंद आहे. मग तुम्ही
कस्टमरला आम्ही आल्यानंतर कस्टमरला हेच रिक्वेस्ट करतो, कारण मी पण समजू शकतो की कस्टमरला याच्यामुळे खूप खूप अडचण आहे. दिवस असो रात्र असो, कस्टमरला सांगतो पेमेंट आल्यानंतर जो भरणारा मुलगा आहे त्याला फिलर म्हणतात, फिलर हाच सांगताय आल्याबरोबर की बा आमच्याकडे पेमेंट आहे पण फक्त कार्ड किंवा कॅशची सुविधा आहे आणि युपीआयची सुविधा नाही आहे.
आज तुमचं
आता कमीत कमी एक एक ते दीड घंट्यामध्ये शंभर ते सव्वाशे गाड्या ह्या भरून जातात आणि वैयक्तिक वैयक्तिक तर नाही आहे, कंपनीच लॉस तर होणारच, त्याच्यापेक्षा कस्टमरला पण अडचण जास्त होणार.
म्हणजे
काय ते सांगू शकत, त्याच्याबद्दल नाही काय सांगू शकत.
बरं, साधारण
कमीत कमी आता आता साडेतीन झालं तर दीड घंट्यापासून तरी उभे आहेत, एक दीड घंट्यापासून उभे आहेत.
मग आता ज्यांचा थांबायचं त्यांच्यासाठी काय प्रोव्हिजन?
आता मला जोपर मला मला जोपर्यंत माझा सिनियर सांगणार नाही तोपर्यंत काही चालू करू शकत नाही, कारण मी पण एक कर्मचारीच आहे. तर मला माझ्या सिनियरने किंवा माझ्या जो बॉस आहे त्यांनी सांगितलं तर किंवा युपीआय स्टार्ट झाला तर आम्ही चालू करू.
युपीआय स्टार्ट तोपर्यंत
की नाही, सध्या तर युपीआय घेतच नाही, युपीआय बंदच आहे. असं नाही की तुम्ही तुम्हाला स्कॅनर दिलं आणि पेमेंट फेल झालं, तसं नाही, घेतच नाही सध्या.
मग तुम्ही
लोकांचा रोषाला तर इतकं सामोरं जावं लागतंय की आठ घंटे जर माझे शिफ्ट आहे, दिवस असो किंवा रात्र असो. आता आपण तुम्ही समजू शकता की कोणीही कस्टमर असू द्या, मुंबई, पुणे, दिल्ली कुठून पण येणारा कस्टमर हा, त्याला हे माहिती नाही की इथं आपण पेमेंट घेतो किंवा इथं आपल्याला काय करावं लागेल. त्याला इथं आता तीन दिवस झाले, कमीत कमी एक ते दीड घंटा आपल्याला इथं प्रवाशांना यायला पंपावरती लाईन मधून त्याला गाडी भरण्यासाठी एक ते दीड घंटा लागते. दीड घंटा आल्यानंतर ज्यावेळेस आम्ही त्याला म्हणतो ना आम्ही पेमेंट फक्त कॅश किंवा कार्ड घेतो, तर त्याचं समोर जाण्यासाठी कधी तुम्ही एखाद्या वेळेस एखाद्या कस्टमरला विचारून बघा, पहिलं तर तो स्वतःला म्हणतो यार मी दीड घंटा झालो मी लाईन मध्ये उभा होतो आणि आता तू इथं आल्यानंतर तुम्ही म्हणता माझ्याकडे युपीआय नाही आहे. आजच्या टायमाला आजच्या टायमाला युपीआय हे मेन आपलं घेणं आणि देणं याचा पर्याय झालाय. कारण प्रत्येक मला तरी असं वाटतं की प्रत्येकाजवळ एक मोबाईल आहे आणि मोबाईलमध्ये त्याच्या ऍप आहे आणि ऍपनच तो पेमेंट करतोय. क्वचित म्हणजे माझा अनुभव असा म्हणतोय की दहा मधले सहा ते आठ लोक हे युपीआय पेमेंट करतात, दोन लोक कार्ड पेमेंट करतात आणि दोन लोक कॅश ठेवतात. हा माझा अनुभव आहे.
नाही,
आर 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 म्हणजे आम्हाला सांगितलं सांगण्यात आलं होतं की जे मागच्या दोन महिन्यापासून युपीआय पेमेंट जे कस्टमरने केलं होतं ते पेमेंट कंपनीला न मिळता ते रिफंड झालं झालं आणि मी कस्टमरला गेलो, त्याच्यामुळे काही नुकसान झाल्यामुळं आणि मीही इथं कार्यरत असल्यामुळे मी पण बघितलं की कस्टमर जो कस्टमर पुढचा कस्टमर त्यांना पेमेंट केलं तर त्याचं कधी कधी डबल ट्रान्झॅक्शन पण झालंय, किंवा तुम्ही पेमेंट केलं तुमचं पेमेंट तर झालं.
परत रिफंड होतो.
समजा एक उदाहरण, तुम्ही कस्टमर आहे, तुम्ही पेमेंट केलं, मी मी सेलर मी फिलर म्हणजे भरणार आहे, तुम्ही मला पेमेंट केलं, तुमचं सक्सेस होते, पण माझ्याकडे त्याची स्लिप वगैरे पर्ची येत नाही. मग मी तर मला तर आठ घंटे हिशोब द्यावा लागेल की मी जर शंभर किलो सीएनजी विकली तर मला हिशोब द्यावा लागेल शंभर किलोचा. आता तुम्ही कस्टमर आहे, तुम्ही जर माझ्याकडे पेमेंट केलं तुम्ही काय म्हणणार हे झालं माझं पेमेंट मी चाललो, आणि मी फिलर आहे मी काय म्हणणार माझ्याकडे पेमेंट आलं नाही. मग याच्यामध्ये वाद कोणाचा होते? कस्टमरचा, प्रवाशाचा आणि माझा. मग तो सॉल्व्ह होत नाही, तीन दिवस लागतात आणि त्याच्या त्या कस्टमरकडून मग मला दोन वेळेस पेमेंट घ्यावं लागते आणि मग त्याच्यानंतर जर आमच्याकडे पैसे आले तर मग ते रिफंड द्यावं लागते.
या माध्यमातून
शासनाला तर मी काय की हे जे युपीआय ट्रान्झॅक्शन हे लवकरात लवकर सुरू होऊन मी जर इथं काम करण्यासाठी आलोय, मी कर्मचारी आहे आणि मी एक देशाचा माजी सैनिक पण आहे. मी पहिले पण सांगायची गरज नाही, पण देशाचा सैनिक म्हटलं तर तो देशाच्या सेवेसाठीच कार्यरत राहतो. आणि आजही मी एक रिसेटलमेंट म्हणून इथं कामाला मला गव्हर्नमेंटच्या थ्रूच आहे, डीजीआर जनरल रिसेटलमेंटच्या थ्रूच आहे. तर पुन्हा जेवढं माझ्या आमच्याकडून आमचा जे स्टाफ आहे, आमचे जे कर्मचारी, त्यांच्याकडून कर्मचाऱ्यांना असुविधा होईल याचा प्रयत्न करू. त्याच्यासाठी लवकरात लवकर आपलं स्कॅनर आणि युपीआय पेमेंट चालू झालं तर आपलं काम पण व्यवस्थित सुरू होईल.
तुम्ही काही कोर्टात जा
तुम्हाला पहिल पहिल पहिल्या शब्दापासून काय म्हणतो, मी एक कर्मचारी आहे, मी लवकरात लवकर सुरू करण्याचा प्रयत्न करू राहिलाय आणि त्यांनी पण कंपनीला हेच निर्देश दिलेत की लवकरात लवकरात लवकर युपीआय आणि स्कॅनर सुरू करा, आम्ही सेल सुरू करतो.
नाही, मग तुमचे मालक काही कोर्ट.
नागरिकांना
त्यांना माझी एक रिक्वेस्ट आहे की कोणत्याही कोणत्याही ठिकाणी आपण घेणं देणं करायला जातो किंवा काही पण वस्तू घ्यायला जातो, ते गॅस असो, वस्तू असो, काही असो, तर इथं आल्यानंतर थोडी शांतता बाळगा आणि थोडंसं आमच्या आमच्या म्हटल्यापेक्षा आपल्या कर्मचाऱ्याला पण समजून घ्या की त्याचाही काही ना काही प्रॉब्लेम असेल म्हणून तो पेमेंट घेत नाही. कारण तो जो मुलगा इथं उभा आहे तो पण कोणाचा घरचा एक व्यक्ती आहे, त्याला पण तुम्ही असं समजा की बाबा हा कामाला आहे, तुमच्यासाठीच आहे, तो पेमेंट घेतोय, मला मान्य करतो, तो पेमेंट घेतोय, तो कामाला आहे. जर तो स्कॅनर युपीआय पेमेंट घेत नाही तर त्याला काहीतरी अडचण असेल म्हणून तो घेत नाही, तुम्ही त्याला सहयोग करा. आणि जर काही प्रॉब्लेम असला तर इथं ह्या पंपावरती चोवीस घंटे एक मॅनेजर म्हणून ड्युटीला असते. वाद नका करू, आपसमध्ये भांडण झगडा केल्यापेक्षा तुम्ही तुमच्या सुपरवायझरला जाऊन सांगा, गाडी पुढे घ्या, सुपरवायझरला तक्रार करा, विनंती करा आणि सुरळीत काम चालू द्या, हे मी विनंती करीन नागरिकांना.
धन्यवाद. Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.